मित्रांनो, तुम्हाला एक असं घर बघायचं आहे का जे मॉडर्न असूनही आपल्या संस्कृतीची ओळख जपून उभं आहे? तर आज आपण पाहणार आहोत वडोदऱ्यातील Vraj House, जे मिनिमलिस्टिक design आणि इंडो इथनिक अस्थेटिक यांचं एक सुरेख मिश्रण आहे. बाहेरून हे घर जसं मॉडर्न ब्रिकवर्क आणि कॉन्क्रीटमध्ये उभं आहे, तसंच याच्या आतल्या सजावटीतही तुम्हाला आपल्या भारतीय संस्कृतीचा नाजूक स्पर्श अनुभवायला मिळतो. आणि हो, या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे एका चांगल्या बंगलो डिझाईनविषयी खूप काही शिकायला, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी आहे आर्किटेक्ट मुकेश जाधव आणि तुम्ही पाहत आहात Baandhkam Story, जिथे आम्ही उलगडतो आर्किटेक्चर, इंटिरियर आणि सिव्हिल डिझाईनचे निवडक चांगले प्रोजेक्ट्स जे तुमच्या बांधकाम प्रवासासाठी दिशादर्शक ठरतील. आज आपण भेट देणार आहोत गुजरात VADODARA येथील एका आधुनिक वास्तूला, ज्याचं नाव आहे Vraj House. हे घर NIRMANAM DESIGN STUDIO यांनी design केले आहे. आर्किटेक्ट भार्गव पांचोली यांचं आर्किटेक्चरल व्हिजन आणि दर्शन वोरा यांच्या इंटिरियर टच यामुळे ही दिमागदार वास्तू उभी राहिली आहे. Vraj House ही वास्तू एका 2072 Sq.ft प्लॉटवर उभी आहे. हा एक नॉर्थ फेसिंग प्लॉट असून अंदाजे सायझेस या 40 फूट बाय 51.5 फूट अशा आहेत. याचा एकूण बिल्टअप एरिया सुमारे 3425 Sq.ft इतका आहे. याचे बांधकाम 2017मध्ये सुरू होऊन 2019मध्ये पूर्ण झाले. यासाठी अंदाजे खर्च हा 3500 ते 4000 प्रति स्क्वेअर फीट इतका असावा. अर्थातच यात इंटेरियरचा खर्च पकडला आहे. G+2 structure असलेले हे घर तीन वेगवेगळ्या पिढ्यांसाठी design केले आहे, म्हणजेच प्रत्येकासाठी स्वतंत्र स्पेस, तरीही एकत्रितपणा जपणारा लेआउट design. या बिल्डिंगच्या समोरच्या एलिव्हेशनमध्ये विटा, कॉन्क्रीट, जिन्याभोवतीचं स्क्रीनिंग इत्यादींमुळे या वास्तूला एक स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. सॉलिड आणि व्हाईटचा खेळ एलिव्हेशनवरचं लक्ष वेधून घेतो. त्यामुळे शेजारच्या गजबजलेल्या घरांमध्येही हे घर आपलं वेगळेपणा जपतं आणि टिकवून ठेवतं. Ground floor layout. मुख्य गेटमधून आत आल्यावर एक अंदाजे 3 फूट उंच ओटा आहे. त्यावर छान आउटडोअर सिटिंग दिलेली आहे. तसेच मुख्य प्रवेशद्वार हे उत्तरमुखी आहे. आत शिरताच तुमचं स्वागत करतं एक प्रशस्त लिव्हिंग हॉल. इथे असलेली एक इंटरनल विंडो जिन्याकडे आहे, त्यामुळे ही जागा बंदिस्त न वाटता ओपन दिसते. तसेच या जिन्याच्या मिड लँडिंग खाली एक कॉमन पावडर रूम दिली आहे. त्यासाठी लागणारी उंची ही देखील स्मार्टली वर्कआउट करण्यात आली आहे. पुढील बाजूला गेस्ट बेडरूम आणि त्याचे अटॅच टॉयलेट दिले आहे. इथली बेडची दिशा ही देखील साऊथ हेड नॉर्थ लेग्स अशीच आहे. महत्त्वाचे म्हणजे इथे एक लिफ्ट शाफ्ट देखील प्लान करण्यात आला आहे, जो या रूममध्ये डायरेक्टली उघडतो.
वास्तूला अनुसरूनच आग्नेय दिशेला म्हणजे साऊथ ईस्टला किचन देण्यात आले आहे. किचनला एक ब्रेकफास्ट काउंटर आहे, जो डायनिंग टेबलच्या दिशेने आहे. त्यापुढे वास्तुशास्त्राला अनुसरून ईशान्य दिशेला म्हणजेच नॉर्थ ईस्टला एक सुंदर देवघर देण्यात आले आहे. त्याला लागून आहे किचनचे स्टोर रूम. याशिवाय किचनला लागूनच मागील बाजूला युटिलिटी आणि वॉश एरिया आहे. घरकाम करणाऱ्या स्टाफ्सच्या दृष्टीनं इथे एक एक्स्ट्रा फॅब्रिकेटेड डोअर देखील देण्यात आले आहे. तुम्ही नोटीस केले असेलच की किचनमध्ये वापरलेले ग्रे टोन स्टोन्स आणि नॅचरल फिनिशेस या घराला एक शांतपणा देतात. तसेच फक्त काही ठराविक ठिकाणीच वापरलेला वुडन विनियर टच किंवा डार्क ब्ल्यू फिनिशेस या जागेचा रिचनेस हायलाईट करतात. First floor layout. पहिल्या मजल्यावर दोन प्रशस्त बेडरूम्स आणि एक खास होम थिएटर रूम आहे. दोन्ही बेडरूम्स एका कॉमन टेरेसला जोडलेले आहेत, जे नैसर्गिक प्रकाश आणि व्हेंटिलेशन देण्याचं उत्तम साधन आहे. पेरेंट्स बेडरूममध्ये अतिशय सिम्पल फिनिशेस वापरले आहेत आणि पूर्ण रूम ही सुटसुटीत ठेवली आहे. बाल्कनीच्या मोठ्या ग्लास डोअरमधनं बाहेरील व्ह्यू छान दिसतो. तसेच इथल्या टॉयलेट प्लंबिंगचे व्हर्टिकल पाईप लपवण्यासाठी फ्रंट साईडला डेकोरेटिव्ह MS grill देण्यात आली आहे, जी फ्रंट एलिव्हेशनमध्ये महत्त्वाची एलिमेंट आहे. हे सर्व खरोखरच अतिशय उत्तम प्रकारे जुळून आले आहे. मुलांच्या बेडरूमला देखील अटॅच टॉयलेट आणि वॉक इन वॉर्डरोब दिला आहे. खिडकीमध्ये छान सीटिंग देखील देण्यात आली आहे. या आतील फिनिशेस अतिशय मोजक्या आणि विचारपूर्वक निवडण्यात आले आहेत. ह्या फ्लोअरच्या मागील बाजूला आहे एक प्रशस्त होम थिएटर रूम. इथे अटॅच टॉयलेट देखील आहे. या रूमच्या फिनिशेस जसे की वुडन फ्लोरिंग या मुद्दामच साऊंड आणि अकॉस्टिक ट्रीटमेंट यांचा विचार करून ठरवण्यात आले आहेत. Second floor layout. दुसऱ्या मजल्यावर आहे एक सुंदर मास्टर बेडरूम आणि त्याला जोडूनच प्रशस्त ड्रेसर रूम आणि एक मोठे टॉयलेट युनिट. या खोलीचे डेकोर अतिशय सटल आहे. न्यूट्रल शेड्स, सॉफ्ट लाइटिंग आणि एक सौम्य पारंपरिक स्पर्श. या डेकॉरमध्ये कोणताही दिखावा नाही, पण तरीसुद्धा ही खोली आत्मीय शांतता देऊन जाते. बाहेरील प्रशस्त टेरेसवर जाण्यासाठी जिना अथवा लिफ्टचा पर्याय आहेच, मात्र RCC जिना हा इथेच थांबतो. मास्टर बेडरूम वरच्या टेरेसवर जाण्यासाठी बाहेर एक फॅब्रिकेटेड जिना देण्यात आला आहे. त्याखाली टेरेसवर येणाऱ्या गेस्टसाठी एक पावडर रूम देखील बाजूला देण्यात आले आहे. तसेच बाहेर आउटडोअर सिटिंग देखील प्लॅन करण्यात आली आहे, जे रिलॅक्सेशनसाठी अतिशय परिपूर्ण आहे. या संपूर्ण घरात वापरण्यात आलेल्या मटेरियल पॅलेटवर विशेष लक्ष देण्यात आले आहे, जसे की expose brick, croton steel, brass inlays, grey and textured walls आणि सुदिंग व्हाईट्स. या सगळ्यातून दिसतं एक कॉमन design लँग्वेज, जे मिनिमलिस्टिक असून देखील वॉर्मथ आणि रुटेडनेस जपते. ही वास्तू लेस is more या तत्वाला अगदी खऱ्या अर्थाने फॉलो करते. साधेपणातही जे सौंदर्य आहे त्याच्यासाठी हे उत्कृष्ट उदाहरण आहे. कन्क्लुजन.
Vraj House आपल्याला शिकवतं की जर जागा थोडीशी कमी असेल तरीही विचारपूर्वक design, योग्य मटेरियल चॉईस आणि लाईट प्ले वापरून घरात सौंदर्य, सुविधा आणि संस्कृती या तिन्ही गोष्टी नांदू शकतात. जिथे अस्थेटिक आणि फंक्शन दोन्ही देखील हातात हात घालून चालतं, असंच हे रेसिडेन्स म्हणजे Vraj House. मित्रांनो, हे घर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला यातलं सर्वात इन्स्पायरिंग आस्पेक्ट कोणता वाटला हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. जर तुम्ही देखील असं सिम्पल आणि सुंदर design करायचा विचार करत असाल तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी बांधकाम स्टोरीला सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला बिल्डिंग अथवा इंटेरियर कामासंदर्भात आमचा एक्सपर्ट कन्सल्टेशन हवे असल्यास किंवा काही चर्चा करायची असल्यास तुम्ही आमच्या design टीमबरोबर मीटिंग शेड्यूल करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्की दिली आहे. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन प्रकल्पासह. तोपर्यंत नमस्कार. शुभम भवतु.